नमस्कार, माझं नाव नीलेश नंदू शिंदे. आपला फार्म हा अहिल्यानगर जिल्ह्यातील शिंडी या गावी आहे. आपल्या फार्मची सुरुवात दोन हजार एकोणीस पासून सुरुवात झालेली आहे. आता माझ्याकडं अं, मोठ्या गाई जवळजवळ पस्तीस आहेत आणि एक अं, कालवडी सत्तावीस आहेत. Cargill ला मी एक अं, सहा सहा ते सात महिने झाले जॉईन झालो. त्याच्या आधी दुसरं पशुखाद्य वापरत होतो. जॉईन झाल्याच नंतर आपण दहा हजार वापरायला सुरुवात केली गोट्यावरती. दहा हजार वापरल्यापासून एक बल्कमध्ये माझं एक अं, प्रत्येक गाईमागे एक ते दीड लिटर दूध वाढलेलं आहे. बाकीचे पण प्रॉडक्ट वापरतो आपण अं, Cargill चे. का ट्रान्झॅक्शनचा एक चांगला रिझल्ट आला. ट्रान्झॅक्शन एक अं, आठव्या महिन्यापासून आपण सुरुवात करतो. प्रत्येक गाईला एक दोन बॅग देतो. दोन बॅग दिल्यास नंतर मला बाकी जे सप्लिमेंट आपण वापरत होतो त्याची काय वापरायची गरज नाही पडली. अं, बाकी दूध पण वाढतं दुसऱ्या व्यातात. ट्रान्झॅक्शनचा तो एक रिझल्ट चांगला आहे आणि तब्येत पण लवकर होते. dairy protein चा पण एक चांगला रिझल्ट आहे. त्यांनी पण एक का कालवडींचं वजन पण एक आठशे नऊशे ग्रॅम पर्यंत वाढतंय दिवसाला. बाकी सगळे प्रॉडक्ट वापरतो आपण, म्हणजे कसं का काप स्टार्टर वापरतो, काप स्टार्टरचा पण चांगला रिझल्ट भेटतो. आणि बाकी हे पण भेटतं आपलं स्टार्टर ग्रोवर पण वापरतो, ग्रोवरचा रिझल्ट आहे आणि हिप्पर पण वापरलाय. बाकी मग का हा बाकी बा- Cargill ची टीम आपल्या गोट्यात पण गोट्यावर येऊन पण चांगले काम करते. मस्टडीचे टेस्ट घेतात, परत अं, याचे आपले मुरघासाचे पण सॅम्पल नेऊन चेक करून देतात आपल्याला. ते अं, काय कमी आहे, काय नाही ते पण सांगतात आणि काय वापरायचं ते पण गोट्यावर सजेस्ट करतात. असे ब- भरपूर सपोर्ट होतो आणि माहिती पण भेटत चालते. नमस्कार.